पंचवीस वर्षापासून कास्त असलेल्या बौद्धांच्या जमिनीवर शासनाचा डोळा. भूमिहीनांच्या जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्पाची निर्मिती. बौद्धांच्या ताब्यात असलेली जमीन गिळंकृत करू नका, वंचितचे निवेदन. जळगाव जामोद तालुक्यातील वायाळ शिवारातील गट नंबर एकशे सत्याऐंशी अ ही जमीन गेल्या वीस ते बावीस वर्षापासून बौद्ध समाजाचे सौ लता उत्तम वानखडे, बाळू चांगोजी वानखडे, गौतम शंकर अवचार तसेच इतर मागासवर्गीय व आदिवासी हे या जमिनीवर उदरनिर्वाह करीत आहेत. मात्र शासनाने इतर ठिकाणी जमीन असताना सुद्धा या मागासवर्ग यांच्या जमिनीवर हेतुपुरस्सरपणे सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे नियोजन केले आहे. असे केल्यास हे भूमिहीन लोक काय करणार? त्यांचे भविष्य उद्ध्वस्त होणार आणि त्यांना आत्महत्याशिवाय पर्याय उरणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. शासनाच्या या चुकीच्या धोरणावर वंचित बहुजन आघाडी आवाज उचलून आहे. जर या जमिनीवरील हा प्रकल्प थांबवला नाही तर वंचित बहुजन आघाडीतर्फे जळगाव जामोद तालुक्यात मोठे आंदोलन उभे करणार असल्याचे सांगितले आणि यासाठी पुढील होणाऱ्या परिणामास शासन प्रशासन जबाबदार राहील, असे वंचिततर्फे निवेदनात जाहीर केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जळगाव जामोद तालुका अध्यक्ष देवाभाऊ दामोदर, भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष जगदीश हातेकर, रतनभाऊ नाईक, सुनील भाऊ बोदडे, मंगलभाऊ डोंगर दिवे, सुनील तायडे, संतोष पवार, सुधीर पारवे, मधुकर पहुरकर, गुलाबराव आठवले, सुदाम गवई, संजय वानखडे तसेच भास्कर जुमडे इत्यादी उपस्थित होते.
आज दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस बुधवार रोजी मान्य तहसीलदार जळगाव जामोद यांच्याकडे वंचित बहुजन आघाडी तालुका जळगाव जामोदच्या वतीने आज निवेदन देण्यात आले. निवेदनाचा उद्देश हा आहे की वायाळ शिवारामध्ये एकशे सत्याऐंशी गट क्रमांक गट नंबर अ ही शेती अनेक वर्षापासून त्या ठिकाणी उत्तमभाऊ वानखडे यांच्याकडे यांनी अतिक्रमण त्या शेतीवर केलेलं आहे आणि त्यांच्या मुलाबाळाचं भरणपोषण त्या शेतीच्या माध्यमातून ते करत आहेत. या ठिकाणी असे निदर्शनास आलेले आहेत की जळगाव जामोद तहसील प्रशासनाकडून त्या ठिकाणी सौर ऊर्जेचा प्रकल्प आधा आकारण्याचं कार्य, उभारण्याचं कार्य त्या ठिकाणी केल्या जात आहे. वंचित बहुजन आघाडीचा या विषयाला तीव्र विरोध आहे, कारण की कोणत्याही गोरगरिबावर अन्याय होता कामा नये. आम्ही आज रोजी निवेदनाच्या माध्यमातून तहसील प्रशासनाला या माध्यमातून विचारणा केलेली आहे आणि त्यांना निस सांगितलं आहे की आपण या ठिकाणी कोणत्याही गोरगरिबावर अन्याय होता कामा नये, या संदर्भात दक्षता घ्यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडी तालुका जळगाव जामोदच्या वतीने या ठिकाणी तीव्र स्वरूपात आंदोलन केले जाईल. हा या ठिकाणी प्रशासनाला आमचा आजच्या प्रसंगी इशारा आहे. जय भीम, जय संविधान.
आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.